नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक आलेली दोनशे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली बाराशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली दोनशे नव्वद क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली दहा हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे चौदा हजार, आवक आलेली चौदा हजार पाचशे बहात्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये.